मैत्रीसाठी काय पण असं नुसतं म्हणून चालत नाही, तर ते प्रत्यक्ष आचरणात आणलं तर मांडलं. पण असाच काहीसा प्रकार गोंदवल्यातील वर्गमित्रांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलाय. मित्राच्या मृत्यूनंतरही गोंदवल्यातील वर्गमित्रांनी ही दोस्ती तुटायची नाही असा संदेशच देत कैलासवासी प्रतापच्या कुटुंबियांना मदतीचा हात देऊन सावरण्याचा प्रयत्न केलाय. प्रतापच्या वर्गमित्रांनी तब्बल 70,000 रुपयांची मुदत ठेव पावती हातात ठेवताच कुटुंबियांच्या डोळ्याच्या कडा कृतज्ञतेने पाणावल्याचं पाहायला मिळालं. मित्राच्या मृत्यू पश्चात वाहिलेल्या या अनोख्या श्रद्धांजलीचं सर्वत्र कौतुक होत आहे. अत्यंत मितभाषी आणि मनमिळाऊ प्रताप भानुदास भोसले हे अल्प शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होते. आपल्या वृद्ध आईवडिलांसह पत्नी आणि दोन मुलांची जबाबदारी असलेल्या प्रताप यांचा स्वभाव आपलं भलं आणि आपलं काम भलं असा असल्यानं ते फारसे कुणाच्यात मिसळत नसत, परंतु प्रामाणिक आणि सोज्वळ स्वभावामुळे वर्गमित्रांमध्ये ते सुपरिचित होते. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांचं आकस्मिक निधन झालं. हे दुःखद वृत्त नवचैतन्य हायस्कूलच्या सन 1996-97च्या दहावीच्या बॅचच्या वर्गमित्रांना समजली आणि सर्वांनाच धक्का बसला. प्रतापची थोरली मुलगी दहावीत तर धाकटा सहावीच्या वर्गात शिक्षण घेतोय. वृद्ध आई वडिलांचीही आता शेती कामं करताना दमछाक होती. धाकटा बंधू देखील कुटुंबाचा गाडा ओढतच जगतोय. अशा परिस्थितीत प्रतापच्या कुटुंबाला आधार देणं गरजेचं असल्याबाबत वर्गमित्रांमध्ये चर्चा झाली. त्याच्या कुटुंबाला सावरण्यासाठी मदतीचा हात देण्याचं ठरलं. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून हा निरोप मिळता स्थानिकांसह बाहेरगावच्या मित्रांनीही मदतीचा हात पुढे केला. वर्गमित्रांबरोबरच गावातील काहींनी देखील मदत केली. अगदी 2-3 दिवसातच तब्बल 70,000 रुपयांची रक्कम गोळा झाली. या रकमेची एक वर्षासाठीची मुदत ठेव पावती नुकतीच प्रतापच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आली. या मदतीनं कुटुंबियांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. वर्गमित्राला वाहिलेल्या या अनोख्या श्रद्धांजलीचं परिसरातून कौतुक होत आहे. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी महेश राजे शिंदे पाटील, गोंदवले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.